अंजलीताई, महासेन्समध्ये तुमचं स्वागत आहे. विशेष लाईव्ह आहे आज.
बर.
<clears throat> तुम्ही काही कालावधी बाहेर होतात, त्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये एक घटना घडली, अजितदादांची दादागिरी.
हो.
पहिली प्रतिक्रिया.
अ, गेले चार दिवस, म्हणजे आज पाचवा दिवस आहे, मी व्हिएतनामला गेले होते आणि तिथे मला तेव्हा कळलं की अजित पवारांनी एका I P S ऑफिसरला फोन करून धमकी दिली आणि धमकी म्हणजे त्याची ती भाषा मी आधी ऐकली, अक्षरशः तळपायाची आग मस्तकाला गेली. बोलतात कसे ते की तेरा डेअरिंग कैसे हुआ, आणि ते ऑफिसर म्हणते की मैं कैसे जानूंगी की आप सी डेप्युटी सी एम हो. आणि तो तिचा व्हॅलिड क्वेश्चन होता. आता कुठ तर तर त्या पद्धतीने जे ते बोलले, तेरे पे मैं ऍक्शन लूंगा, तेरे पे. एक I P S officer आहे ती, तिचं रँक सोडा, एक तर ती स्त्री आहे, दुसरं ती एक ऑफिसर आहे, तिसरं तुम्ही कुठल्याही स्त्रीला एकेरी उल्लेख करूच कसं शकता, आणि जी भाषा तुम्ही वापरली आहे, तेरा डेअरिंग कैसे हुआ, का नाही करू शकत कोणी डेअरिंग, काय प्रॉब्लेम आहे? एखादी I P S officer तिचं काम करते, तिला कारवाई करायला गेलीये, रेड करायला गेलीये, तिथे तिला ते थांबवायचंय. कोण आहात तुम्ही? वाटेल ते बोलणारे आणि वाटेल त्याला तुम्ही धमकवणारे. जेव्हा मी ते ऐकलं तेव्हा मी काही पत्रकारांकडनं तो व्हिडिओ मागवून घेतला आणि तो ऐकल्यावर मला अक्षरशः संताप झाला. बट अजित पवारांचं नशीब की मी मुंबईत नव्हते ना, त्यांची मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन धज्जिया उडवली असती, धज्जिया. कारण आता ना सगळ्या गोष्टीचा अतिरेक होतोय. हे सगळे राजकारणी वाटेल तेवढे सगळीकडे त्यांची लूट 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 आणि लूट, त्यांची लूट, कार्यकर्त्यांची लूट, त्या लोकांना दुसरं काही सुचत नाहीये. कसा अख्खा देश लुटायचा, कसं लोकांना छळायचं. आणि मग ती जी टोपण नाव आहेत ना त्यांची, ते अजित दादा, अमुक ताई, अरे डोकं फिरतं ते ऐकून. कोणाचे दादा आहेत? आमच्या कोणाचे ते दादा नाहीयेत, माझे तर अजिबात नाहीयेत. मी त्यांना या जन्मी कधीही अजित दादा म्हणणार नाही. पण त्यांनी जी चालवली आहे ना ती मात्र नक्कीच दादागिरी आहे, गुंडगिरी आहे आणि ही कुठेतरी आपल्याला थांबवायला पाहिजे. म्हणून मी व्हिएतनामहून माझ्या वकिलांना फोन केला. मी म्हटलं आपल्याला ताबडतोब तुम्ही एक लीगल कंप्लेंट ड्राफ्ट करा, ती लीगल कंप्लेंट आपण होम डिपार्टमेंटला पाठवू, त्यांच्या विरुद्ध मला एफ आय आर झालेला पाहिजे, कारण कुठल्याही अधिकाऱ्याच्या कायदेशीर कामात अडथळा आणल्याबाबत सरळ सरळ गुन्हा रजिस्टर करता येतो. आता डेप्युटी सीएम, एक तर ती पोस्ट जी आहे ना डेप्युटी सीएम, अशी पोस्टच नाहीये, अनकॉन्स्टिट्युशनल पोस्ट क्रिएट केली गेली आहे. आता तर एकाच्या ऐवजी दोन केलेत महाराष्ट्रात.
हे सगळंच संविधानाच्या बाहेरचं आहे आणि हे केलं गेलंय. आता त्याच्यात ते so called deputy C M phone उचलतात आणि डायरेक्टली एका अधिकाऱ्याला फोन करतात, ती पण डीवायएसपीच्या रँकची आहे, तिला करण्याचा हक्कच नाहीये. आणि का ते यांच्या कार्यकर्त्यांना, आणि त्या कार्यकर्त्याचं पण आपण बघितलं, ते अण्णा ढाकणे आणि बा बाबासाहेब बापूसाहेब जगताप त्यांना म्हणतात. तर तिथे मी तिथली माहिती घेतली, माढामधनं माहिती घेतली. त्या कुर्डू गावामध्ये त्या अण्णा ढाकणेला वाल्मिक अण्णा म्हटलं जातं आणि या सो कॉल्ड जगतापला तिथे विष्णू चाटे मानलं जातं. म्हणजे हे सगळं बीड प्रकरण झाल्यानंतर ही त्यांची नवीन टोपण नावं आहेत आणि त्याबद्दल त्यांना गर्व वाटतो या गोष्टीचा आणि राग येतो. त्यानंतर त्यांचा बघितलेला एक तो व्हिडिओ आला, ज्या व्हिडिओमध्ये ते जी जी ई सिगरेट ओढतायत, जी बँड आहे ती ई सिगरेट ओढतानाचा व्हिडिओ मी ट्विट देखील केला तिथनं. ही माणसं आणि ह्यांना फायदा व्हावा म्हणून अजित पवार जर अधिकाऱ्यांना धमकवत असतील ना, ते इतर लोकांचं मला माहित नाही, सामान्य जनतेचं मला माहित नाही, त्यांना मला वाटतं सवय झाली असावी. माझा संताप होतो हे सगळं बघून आणि मी यांना धडा शिकवणार असं मी ठरवलंय. तर आता यांच्या विरुद्ध कायदेशीर कशी मी कारवाई करते ते अजित पवारांनी आता खरंच पाहावं. त्यांनी आधी जेव्हा आम्ही बोलत होतो तेव्हा त्यांची ते दोन चिल्ले पिल्ले, एक तो सूरज चव्हाण आणि अमोल मिटकरी, तर सूरज चव्हाण आधी वाटेल ते माझ्याबद्दल बोलायला लागले, त्यांच्यावर मी डिफेमेशन केस केली आहे आणि त्यांना पण मी कायदेशीररित्या आता धडा शिकवणार आहे. काल त्यांचे ते दुसरे मिटकरी ते काय म्हणाले की म्हणे एक स्वयंघोषित, नाव न घेता स्वयंघोषित समाजसेविका त्यांना अमुक बोलतात तमुक बोलतात वगैरे असं त्यांनी ट्विट केलं. त्यांना इलेक्शन तरी लढवता येईल का? नाही लढवता येणार मिटकरी आम्हाला इलेक्शन. आमच्यासारख्या लोकांना इलेक्शन लढवता येणार नाही, कारण आम्हाला या सगळी वोट चोरी करता येत नाही, पैसे खायला देता येत नाही, सगळे गौड बंगाल करता येत नाही. लोकांना, मतदारांना सुद्धा पैसे जे खायला घालून मटण चिकन दारू दिली जाते हे आम्हाला नाही देता येत, म्हणून आम्ही इलेक्शन नाही जिंकू शकत. तिथे तुम्ही बरोबर म्हणालात की अंजली दमानिया इलेक्शन जिंकू शकत नाहीत, नाही जिंकू शकत मी इलेक्शन, कारण इलेक्शन प्रोसेस आणि सगळ्या लोकशाहीचे तुम्ही धिंडवडे उडवलेत. आणि हे सगळं चित्र कसं बदलायचं या कश्मकशमध्ये आम्ही असतो. कारण आज आपल्या देशाची खरंच सांगते वाट लावली आहे तुम्ही लोकांनी, वाट. <coughs> बोलताना सुद्धा त्रास होतो मला.
जिथे जिथे जातो, ज्या ज्या देशात जातो, कुठच्या कुठे गेलेत, व्हिएतनाम सारखी third world country, third world country, तिथे जाऊन आम्ही पाच दिवस आलो. काय टुरिझम डेव्हलप केलंय, काय सगळं केलंय. आणि इथे आपण काय बघतो, चिल्ल मोडणारे माणसांसाठी आमचे डीसीएम फोन करतात आणि त्या डीसीएमच्या सांगण्यावरनं ही सगळी कारवाई केली जाते. एक I P S ऑफिसरला धमकवलं जातं, दुसऱ्या दिवशी तिच्या नावाने पत्र दिलं जातं युपीएससी कडे. मग सगळा होवा झाल्यानंतर नाही नाही मी परत बिनशर्त विड्रॉ करतो. कसले तमाशे आहेत हे. आणि मला आता ना असं संतापून मला असं असं वाटतं, ज्या लोकांचं रक्त खवळत असेल ना त्यांनी सगळ्यांनी एकत्र मिळून हे पी I L करायची गरज आहे. अजित पवारांविरुद्ध करायची गरज आहे, त्या मिटकरी विरुद्ध करायची गरज आहे. हे जे जे राजकारणी ही सगळी जी दहशत करतात ना, सगळ्यांविरुद्ध करण्याची गरज आहे. देवेंद्र फडणवीसांविरुद्ध करण्याची गरज आहे. हे सगळं चाललंय काय, का थांबवता येत नाहीत? का आपल्या ऑफिसरना योग्य ते काम करण्याची लिबर्टी नाहीये? पॉलिटिकल प्रेशर या शब्दाचा तिटकारा आलाय आता. आणि असं वाटतं बास करा, अधोगती काय आपला, अक्षरशः आपण नरकात चाललोय, पण कुठेही थांबता येत नाही. काल आपल्याला सुप्रीम कोर्टने सुद्धा डायरेक्शन दिले आहेत की सगळ्यांना फ्रीबीज द्यायचं सोडून तुम्ही योग्य शिक्षण द्या, त्यांना हेल्थ द्या, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करा, पैसा त्याच्यासाठी वापरा. हे जे सगळे तुम्ही अफाट खर्च करतायत ना, शेहेचाळीस हजार कोटी जे नुसती लाडकी बहीण योजनेत न चेक करता न काही करता घाईघाई नाही निवडणुकीच्या आधी देऊन टाकलेत. का दिलेत? तुमच्या काकांचे पैसे होते ते, आमच्या कष्टाचे पैसे आम्ही जे सरकारला भरलेले होते ते पैसे होते ते. अगदी गोरगरीब महिलांना दिलं असतं तर आम्ही काही म्हटलं नसतं. न चेक करता पुरुषांना दिले गेलेत, श्रीमंतांना दिले गेलेत. काय चाललंय हे? आणि मला असं वाटतं हेच पैसे जर शिक्षण आरोग्य देण्यात खर्च केले असते तर आज देश कुठच्या कुठे जाईल. आणि येत्या दहा वर्षात तरी करण्याचे प्रयत्न तरी या सरकारने करावे. आणि त्यासाठी जर करत नसेल तर यांना धडा शिकवण्याचं काम तरी जनतेने करावं, असं आव्हान मी आज जनतेला करते.
अंजलीताई, अजित पवारांनी जेव्हा म्हणजे मग समाज माध्यमांवरती विरोध व्हायला लागला तेव्हा त्यांनी ट्विट करून सांगितलं की माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी घेण्याचा होता.
दगड त्यांचं म्हणजे अक्षरशः म्हणताना डोंबलं त्यांचं. हे काय नॉनसेन्स. दुसऱ्या दिवशी सगळीकडे होहा व्हायला लागल्यानंतर ट्विट करून वाटेल ते म्हणणार. मग माध्यमांना प्रतिक्रिया का दिली नाही त्यांनी? का टाळलं? एरवी तर मोठी मोठी भाषणं देतात ते, यावेळेस मात्र बोलायची त्यांची हिंमत झाली नाही. का? पत्रकार चार प्रश्न विचारतील म्हणून. पत्रकारांनी प्रश्न विचारले की त्यांना धमकवलं जातं, कोणी काही बोललं की तुला बघूनच घेतो म्हटलं जातं. त्यांच्या निवडणुकीच्या काळात मी सांगते ते चार ते पाच वेळा त्यांनी त्यांच्या भाषणातनं प्रत्येकाला तुम्ही ह्याला बघून घेईन, मी त्याला बघून घेईन, कारण त्यांच्याकडे त्यांना असं वाटतं माझ्याकडे पॉवर आहे आणि माझी पॉवर मी वाटेल त्याच्यावर वाटेल तेव्हा वापरू शकतो.
आणि याच गोष्टीचा मला राग येतोय की हे का थांबत नाही आणि लोक हे चुपचाप का सहन करून घेतात. हे सगळी जी सो कॉल्ड ब्युरोक्रसी बघा तुम्ही, कलेक्टर, तहसीलदार, पोलीस, हिंमत नाही होत्या यांच्या राजकारण्यांच्या वर काही बोलायची. ज्या दिवशी प्रत्येक कलेक्टर, प्रत्येक तहसीलदार, प्रत्येक सरकारी अधिकारी नोंद करेल ना की मला अजित पवारांचा फोन आला, मला देवेंद्र फडणवीसांचा फोन आला, त्यांच्या सांगण्यावरनं मी अमुक अमुक केलं, अशी नोंद जेव्हा कागदोपत्री घालेल, स्टेशन डायरीमध्ये जेव्हा अशी नोंद पोलीस घालतील, तेव्हा महाराष्ट्र बदलायला सुरुवात तरी होईल. तोपर्यंत आपण आत्ताच्या घटकेला मध्यमवर्गीय म्हणा, गरीब म्हणा, गरिबांच्या जमिनी ओरबाडल्या जातील, मध्यमवर्गीयांची घरं ओरबाडली जातील आणि सगळे राजकारणी म्हणजे आता मी नितीन गडकरींचं पण जे गेले कित्येक दिवस ट्विट करतेय, त्यांच्या पोरांच्या कंपन्यांच्या फायद्यासाठी सगळं केलं गेलंय. हे सगळे राजकारणी कुठल्याही पक्षाचे म्हणा, मी एक कोणाचं म्हणत नाही, सगळ्या पक्षाचे सगळे राजकारणी सेम आहेत, सेम आहेत. आणि लोकांना खरं जागं होण्याची गरज आहे. इंडोनेशियामध्ये बघा, तिथे पार्लमेंट जाळून टाकली. मी नाही म्हणत जाळलं पाहिजे, पण लोकांचा आक्रोश तर बाहेर आला पाहिजे. नेपाळमध्ये त्यांनी पण तसंच केलं, सगळं सोशल मीडिया बंद करून टाकला, ट्विटर, व्हॉट्सॲप, फेसबुक सगळं बंद केलं. तिथे जनझीने काल आक्रोश केला, केवढं मोठं अपरायझिंग झालं. पण आपल्या लोकांमध्ये आता हिंमत उरली नाहीये का, की त्यांना आता भ्रष्टाचाराची सवय झाली आहे का, असा प्रश्न मला पडतो. जोपर्यंत जनता जागी होणार नाही तोपर्यंत असेच अजित पवार, असेच अमोल मिटकरी भोगत राहा तुम्ही, असंच मला म्हणावं असं वाटतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि त्यांचे सहकारी सुनील तटकरे म्हणतात, दादांचा टोनच असा आहे.
दादा असतील तुमचे, तटकरे दादा असतील तुमचे, आमचे नाही आहेत ते. हे टोन असे आहेत ना, त्या त्या टोनला नीट कसं करायचं हे जनतेने आता त्यांना शिकवलं पाहिजे. त्यांना नम्रतेने मागे केलं होतं ना, त्यांनी वाटेल ते एकदा ते बोलले होते धरणांविरुद्ध आणि मग आत्मक्लेश आंदोलन केलं होतं. तर जरा तरी डोकं भानावर आणा आणि नम्रतेने वागायला शिका.
ताई, शेवटचा प्रश्न आहे, जर एखाद्या I P S किंवा अशा प्रकारच्या फर्स्ट रँकच्या अधिकाऱ्याला जर कोणी नेता किंवा कुठलाही व्यक्ती जर.
मला तर प्रश्न असा पडतो की I P S association काय करतंय? I P S असोसिएशननी ताबडतोब एक लेटर शूट का नाही केलं? त्याची एक कॉपी माध्यमांना का नाही दिली? का ते एका ऑफिसरला असा त्रास जो दिला जातोय की तिचे सगळे सर्टिफिकेट शोधा, तिचा अमुक खोदून काढा, हे प्रत्येक ठिकाणी होत आहे. कुठलाही अधिकारी, आज कित्येक अधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. मला डिव्हिजनल कमिशनर सारखे अधिकारी जर राजीनामे देत असतील तर ते का देत आहेत आज? कारण कोणीही यांच्या विरुद्ध बोललं रे बोललं, खोदा रे त्याचं सगळं, हे जे सगळं सुरू होतं ना, म्हणूनच आज इतकी वाईट परिस्थिती आपल्या देशाची झाली आहे आणि कोणीतरी ती ताकद दाखवून यांच्या विरुद्ध आता लढण्याची गरज आहे. नाही लढलं ना खरंच येत्या पाच वर्षात हे काय घाण करून टाकतील ना सांगता येणार नाही.
अशा प्रकारच्या दादागिरी विरोधात लोक चळवळ उभी होणं फार काळाची गरज वाटते.
फार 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 गरज आहे. येत्या चौदा तारखेला आम्ही विचार करतोय, मी आमचे सगळे माझे जे सहकारी आहेत सगळीकडनं ते चौदा तारखेला माझ्या घरी येणार आहेत की खरं आता इंडिया अगेन्स्ट करप्शन टू पहिल्या वेळेस आम्ही जे आंदोलन केलं ते काँग्रेसच्या भ्रष्टाचाराला करून कंटाळून केलं. आताचं जे एक आपण आंदोलन उभं करावं का या प्रश्नावर आम्ही विचार करतोय. ते चौदा तारखेला आम्ही विचार करून आता या भाजपच्या भ्रष्टाचारावर आणि या सगळ्यांच्याच भ्रष्टाचारावर, राजकारणावरच आता आंदोलन उभं करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
ताई, धन्यवाद महाराष्ट्र टाइम्सशी संवाद साधल्याबद्दल.